तर सर्व शेतकरी मित्र, प्रत्येकाचं एक वेगळं विश्व असतं आणि तसंच हे जे पावसाळ्यामध्ये आपण ज्या चिमण्या बघतो त्यांना शेतामध्ये या दिवसामध्ये काही खायला नसतं आहे आणि त्यांचं गावाकडं जे आहे ते स्थलांतर फार मोठ्या प्रमाणात होतं. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे हे जे तांदूळ टाकलेले आहेत ते सर्व एकत्रित येऊन खात आहेत. आणि बघा, एक मनमोहक दृश्य हे जे आपण शूटिंग केलेले आहे आणि खरोखर आपणा सर्वांना आवडेल अशा प्रकारचं हे शूटिंग आहे. मलासुद्धा खूप आवडलं. आणि दसरा ते दिवाळी यानंतर शेतामध्ये पिकामध्ये दाणे भरण्याची अवस्था ज्यावेळी चालू होते त्यावेळी या पक्ष्यांना शेतामध्ये भरपूर खाण्यासाठी दाणे उपलब्ध होतात आणि तिथून पुढे वर्षभर यांना शिवारामध्ये खूप काही खाण्यासारखं असतं. त्यावेळी यांना कोणतीही कमतरता भासत नाही. परंतु पावसाळ्याचे जे काही दिवस आहेत ते त्या दिवसामध्ये या पक्ष्यांना खाण्यासाठी पुरेसे पोटभर असं अन्न मिळत नाही, दाणे मिळत नाहीत आणि त्यामुळे आपल्या घराच्या अवतीभोवती हे पक्षी जे आहेत ते येतात. थोडी चिमण्यांविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केला.